आदिवासी आणि शेतकरी विरोधात भाजपाला म्हणजेच नरेंद्र मोदी यांना हद्दपार करा अशी मोहीम उघडून इंडिया आघाडीच्या डॉक्टर शोभा बच्छाव यांना प्रचंड बहुमताने निवडून देण्याचा संकल्प सत्यशोधक कम्युनिस्ट पक्ष डाव्या आघाडीच्या लाल बावट्याच्या शिष्टमंडळाने आयोजित एका पत्रकार परिषदेतून जाहीर केला आहे. देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी तसेच गृहमंत्री अमित शहा यांच्यामुळे देशाचे स्वातंत्र्य, लोकशाही, सार्वभौमत्व धोक्यात आले, असा गंभीर आरोप सत्यशोधक पक्षाचे कॉम्रेड किशोर ढमाले यांनी केला आहे. गंभीर परिस्थिती देशामध्ये पहिल्यांदाच उद्भवली आहे. या अशा गंभीर परिस्थितीचा विचार करून डाव्या पक्षांनी इंडिया आघाडीमध्ये सहभागी होऊन इंडिया आघाडीच्या सर्व उमेदवारांना विजयी करण्याचे आवाहन देशभर केले असल्याचे कॉम्रेड ढमाले यांनी सांगितलंय. पुढे बोलताना त्यांनी सांगितले की मोदी शाह यांच्या राजवटीची सुरुवात ही गद्दारीने झाली आहे. निवडणुकीपूर्वी उत्पादन करता पन्नास टक्के नफा शेतीमालाला रास्त भाव देऊ असं सांगणाऱ्या मोदी सरकारने सत्तेवर आल्यानंतर मात्र सुप्रीम कोर्टामध्ये शपथपत्र सादर केलं आणि सांगितलं की असा शेतीमालाला हमीभाव आम्ही देऊ शकत नाही, त्यामुळे बाजार कोसळले, असंही ढमाले हे म्हणाले.
मोदी शहांच्या या राजवटीनं देशाचं स्वातंत्र्य, लोकशाही, सार्वभौमत्व धोक्यात आलेलं आहे. अशी गंभीर परिस्थिती या देशामध्ये पहिल्यांदाच उद्भवलेली आहे आणि म्हणून या परिस्थितीचा गंभीरपणे विचार करून डाव्या पक्षांनी इंडिया आघाडीमध्ये सहभागी होऊन इंडिया आघाडीच्या उमेदवारांना विजयी करण्याचं आवाहन देशभर केलेलं आहे. या मोदी शहांच्या राजवटीची सुरुवातच गद्दारीनं झालेली आहे. निवडणुकीपूर्वी उत्पादन खर्च अधिक पन्नास टक्के नफा असा शेतीमालाला रास्त भाव देऊ असं सांगणाऱ्या मोदी शहांनी सत्तेवर आल्यानंतर सुप्रीम कोर्टात दोन हजार पंधराला शपथपत्र सादर केलं आणि अशा प्रकारचा हमी भाव आम्ही देऊ शकत नाही, त्यामुळे बाजार कोसळेल असं सांगितलं. लॉकडाऊन असताना राज्य सरकारांच्या अधिकारात हस्तक्षेप करून त्यांनी तीन कृषी कायदे केले. या तीन कृषी कायद्यांच्या विरोधामध्ये जेव्हा जन शेतकऱ्यांनी, विशेषतः पंजाब आणि हरियाणातल्या शेतकऱ्यांनी पुढाकार घेऊन देशाच्या सर्व भागातल्या शेतकऱ्यांचं नेतृत्व करत दिल्लीच्या दिशेने आगेकूच केली, त्यावेळेस त्यांच्या रस्त्यामध्ये खंदक खोदणं, त्यांच्यावर अश्रुधूर पाण्याचे फवारे मारणं, गोळीबार करणं, रस्त्यामध्ये खिळे ठोकणं अशा प्रकारचे कृत्य हे मोदी शहांनी केलेली आहे. या शेतकरी आंदोलनात साडेसातशे शेतकऱ्यांचा बळी गेला. त्यांच्या रक्तानं मोदी शहा सरकारचे हात माखलेले आहेत. लखीमपूर
Jan Jagar Marathi साठी नागिन मोरे, धुळे.